मोठी बातमी! कृषी सेवक परीक्षा आता M P S C घेणार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश सदार तुमचं सर्वांचं आपला आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत. आजचा व्हिडिओ तुमचा वेळ वाया घालवण्यासाठी नाही, तर तुमच्या करिअरची दिशा ठरवण्यासाठी आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून कृषी सेवक परीक्षाबाबत एक मोठी बातमी वाऱ्यासारखी पसरलेली आहे. मग ही बातमी कोणती, ही तुमच्या कानावरही आली असेल. ती बातमी म्हणजे की कृषी सेवकची परीक्षा ही I B P S किंवा टी सी एस न घेता ही परीक्षा एम पी एस सी घेण्याची दाट शक्यता आहे. आता तुमच्या मनात साहजिकच प्रश्न आलेला असेल, तर एजन्सी बदलली तर काय झालं, सिलेबस तर तोच आहे ना. तर आपण इथेच चुकतो आणि हाच गैरसमज दूर करण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, हा बदल फक्त तुमच्या एजन्सीचा नाही, तर हा बदल तुमच्या आयुष्याचा आणि तयारीच्या पद्धतीचा आहे. मग प्रश्न हा आहे की या नवीन एम पी एस सी पॅटर्नसाठी तुम्ही तयार आहात का? तुमची तयारी त्या लेवलची आहे का? जर मनात शंका असेल तर काळजी करू नका, कारण आजच्या या सेशनमध्ये मी आणि नारायण नागरे सर तुम्हाला या शंकेचे कायमस्वरूपी समाधान देणार आहोत. चला तर समजून घेऊया की एम पी एस सीचा खरा खेळ काय असतो आणि यामध्ये नेमका काय फरक असतो. हे सांगण्यासाठी मी आमंत्रित करतो इसेन्शियल ऑफ ॲग्रिकल्चरचे लेखक नारायण नागरे सरांना.
धन्यवाद निलेश सर आणि नमस्कार मित्रांनो. सरांनी जो प्रश्न विचारला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. फरक काय पडतो? तर मित्रांनो, जमीन आसमानचा फरक पडतो. नीट ऐका. I B P एसचं पॅटर्न म्हणजे काय? तो एक तलाव आहे जिथे पाणी शांत असतं, प्रश्न सरळसोट असतात. What is the family of cotton? चार पर्याय, एक उत्तर. इथे ज्याचं पाठांतर चांगलं तो जिंकला. पण M P S C M P S C म्हणजे समुद्र आहे मित्रांनो, आणि समुद्रात पोहण्यासाठी तलावाची प्रॅक्टिस कामात येत नाही. एम पी एस सी तुम्हाला कधीच काय असा प्रश्न विचारत नाही. एम पी एस सी तुम्हाला विचारते का आणि कसे. इथे प्रश्न एका ओळीचा नसतो. इथे येतात multi statement questions, assertion and reasons आणि मॅच the pairs, जोड्या जुळवा, अशा पद्धतीचे प्रश्न जे ते आपल्याला एम पी एस सीला पाहायला मिळतात. जर एम पी एस सी आली तर तुमच्या कपाटात असलेली ती वन लायनर पुस्तकं आणि जुन्या नोट्स, माफ करा पण त्या आता रद्दी ठरू शकतात. आता रट्टा मारून सिलेक्शन होणार नाही. आता गरज आहे डीप कन्सेप्च्युअल नॉलेजची. आणि हे मी फक्त हवेत बोलत नाही आहे. चला आपण एका प्रॅक्टिकल डेमोमधून बघूया की हा समुद्र नक्की कसा असतो आणि एम पी एस सी कशी गुगली टाकते. आपण एक साधा आणि सगळ्यांना माहीत असलेला टॉपिक घेऊया, हर्बिसाईड, आणि त्यातलं उदाहरण म्हणजे टू फोर डी. चला तर आपण बघूया की एकच टॉपिक दोन वेगळ्या परीक्षा कशा पद्धतीने विचारतात. मित्रांनो, जर हा प्रश्न I B P S किंवा टी सी एसने विचारला असता तर तो कसा असता बघा स्क्रीनवर.
What is two four D use for in agriculture? Answer, herbicide. It is use as a herbicide किंवा विडीसाईड पण आपण त्याला म्हणू शकतो. बस एवढंच. हे तर कुणालाही येईल, ज्याने कृषीचा डिप्लोमा केला आहे, ज्याने डिग्री केली आहे किंवा ज्याने फक्त बाजारातलं एखादं पुस्तक वाचलं आहे, सगळ्यांना हे उत्तर जनरली माहीत असतं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सगळ्यांना येतं ना त्याने सिलेक्शन होत नाही, त्याने फक्त कट ऑफ क्लिअर होतो. सिलेक्शन त्याने होतं जे इतरांना येत नाही पण तुम्हाला येतं. आता बघा, हाच टॉपिक जेव्हा एम पी एस सीच्या हातात जातो तेव्हा त्याचं स्वरूप कसं बदलतं. एम पी एस सी तुम्हाला विचारत नाही की हे काय आहे, एम पी एस सी तुमचा सखोल अभ्यास तपासते मित्रांनो. बघा हा प्रश्न, क्वेश्चन बघा, Consider the following statements regarding herbicide two four D. Statement A, it is selectively used to control broadleaf weeds in cereal crops. Statement B, cotton crops are highly sensitive to two four D drift, which causes epinasty symptoms on the leaves. It is a systematic and translocated type of herbicide. Select the correct option. आता बघा मित्रांनो, हा प्रश्न सोडवायला तुम्हाला बाजारातले दोनशे तीनशे रुपयाचे वन लायनर पुस्तकं कामात येतील का? अजिबात नाही. बऱ्याच पोरांना वाटतं टू फोर डी तणनाशक आहे, बस झालं, विषय संपला. पण एम पी एस सी तिथेच तुमचा विषय संपवते. एम पी एस सी तुम्हाला काय नाही तर का आणि कसे विचारते. आता मी जे सांगणार आहे ते नीट ऐका. हेच ते डीप कंटेंट आहे जे आपण आपल्या बॅचमध्ये शिकवतो. पहिली गोष्ट सिलेक्टिव्हिटी. हे तणनाशक खूप हुशार आहे मित्रांनो. हे गव्हाला का मारत नाही आणि फक्त तणाला का मारतं, कधी विचार केलाय का? कारण गव्हासारख्या पिकामध्ये एक नैसर्गिक ताकद असते, ती म्हणजे या केमिकलला मेटाबोलाइज किंवा डिॲक्टिवेट करण्याची. गव्हाचं झाड जे आहे ते या विषाला सहज पचवू शकतं, पण बिचारं तण जे आहे ते असं करू शकत नाही आणि म्हणूनच तण मरतं. हे मेटाबॉलिझमचं जे कारण आहे ना मित्रांनो, हे तुम्हाला माहीत पाहिजे. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इपिनॅस्टी. पोरांनो, इपिनॅस्टी म्हणजे फक्त पाने वाकडी होणं नाही, रट्टा मारू नका, त्याच्या मागे एक सायन्स आहे. जेव्हा टू फोर डी कापसावर पडतं तेव्हा ते एका ग्रोथ हार्मोनसारखं काम करतं. पण गंमत बघा, हे केमिकल पानांच्या देठाच्या वरच्या बाजूच्या पेशींची वाढ इतक्या भयानक वेगानं करतं की खालच्या बाजूला वाढच होत नाही आणि वरची बाजू जास्त वाढल्यामुळं पानाला आपोआप खाली वाकावंच लागतं, मुरडावं लागतं. या अनइक्वल ग्रोथलाच आपण सायन्समध्ये इपिनॅस्टी असं म्हणतो. आणि तिसरं म्हणजे सिस्टमॅटिक ॲक्शन. हे फक्त पानाला जाळून थांबत नाही, हे ट्रान्सलोकेटेड आहे, म्हणजे पानापासून झाडाच्या फ्लोएममधून थेट मुळापर्यंत उतरतं आणि तणाला मुळासकट मारतं. आता तुम्हीच मला सांगा, एक विद्यार्थी आहे ज्याने फक्त वाचले की पाने वाकडी होतात आणि दुसरा विद्यार्थी आहे आपल्या बॅचचा ज्याला सेल एलॉंगेशन आणि अनइक्वल ग्रोथचा कन्सेप्ट समजला आहे. एम पी एस सी कोणाचं सिलेक्शन करणार? साहजिकच कन्सेप्ट समजणाऱ्याचं. आणि म्हणूनच तुम्हाला Agri Vision Plusच्या सिलेक्शन बॅचची गरज आहे मित्रांनो.
आम्ही तुम्हाला फक्त पोपटपंची करायला शिकवत नाही, तर सायंटिस्टसारखा विचार करायला शिकवतो आणि हीच यशाची गुरुकिल्ली आहे. निलेश सर, आता तुम्ही सांगा की बाकीच्या विषयांची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे?
बघा, आत्ताच नारायण नागरे सरांनी काय केलं की I B P एसनुसार प्रश्न दाखवलेला आहे आणि सोबत तुम्हाला एम पी एस सीनुसार प्रश्न दाखवलेला आहे. आता तुम्ही जर एम पी एस सीचा प्रश्न बघितला असेल तर तुमच्या मनात एक भीती निर्माण झाली असेल, पण हाही प्रश्न तुम्हाला पडतो, जर ही परीक्षा एम पी एस सीनं घेतली नाही तर, आणि ही परीक्षा जर I B P एसनं घेतलं तर आमचा ह्यो डीप अभ्यास जो केलेला आहे हा वाया जाईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच हा तुमचा स्टडी वाया जाणार नाही. याचं एक जस्ट तुम्हाला उदाहरण देतो. जर एखादा खेळाडू असेल, तो जर ऑलिम्पिकची तयारी करत असेल आणि त्याला एखाद्या स्टेट लेवलच्या आणि नॅशनल लेवलच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सांगितला, तर तो खेळाडू त्याच्यात शंभर टक्के एवढा आत्मविश्वास असेल की त्या स्पर्धेमध्ये तो यशस्वी होण्याचा. कारण का? कारण त्याने ऑलिम्पिक लेवलची तयारी केलेली आहे. तसंच आहे, तुम्ही जर I B P एसचं जर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीसचा जर पॅटर्न बघितला असेल तर त्याच्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के प्रश्न हे मॉडरेट होते, म्हणजे तो प्रश्न प्रत्येकाला सॉल्व करता आले असते. पण जे उरलेले जे काही प्रश्न होते तर हे जे काही प्रश्न होते तर हे कन्सेप्च्युअल होते आणि हे कन्सेप्च्युअल तुमचे डिग्री आणि पी जी लेवलचे प्रश्न होते. ज्यांचे इथं कन्सेप्ट क्लिअर होते त्यांनाच ते प्रश्न सॉल्व करता आले आणि त्यांचाच फायनल लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. उद्या जर ही परीक्षा जर एम पी एस सीनं घेतली तर तुम्ही शंभर टक्के तयार असणार आहे आणि जर ही परीक्षा I B P एसनं जर घेतली तर तिथं तुम्हाला दहा ते वीस मार्क तुमचे जे काही स्पर्धक आहे याच्यापेक्षा जास्त राहणार आहेत आणि हेच वीस मार्क, दहा ते वीस मार्क जे राहणार आहेत हेच तुमचं फायनल सिलेक्शन ठरवणार आहे. अजून तुम्हाला या M P S C, T C S आणि I B P एसमधला एक महत्त्वाचा फरक सांगायचा आहे. जर ही परीक्षा जर एम पी एस सीनं घेतली तर एम पी एस सीमध्ये निगेटिव्ह मार्किंग असण्याची दाट शक्यता आहे, कारण आपल्याला माहिती आहे ज्या एम पी एस सी परीक्षा घेते त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग असते. पण टी सी एस आणि जो तुमचा I B P S pattern असते याच्यात निगेटिव्ह मार्किंग नसते. पण इथं निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं काय होणार आहे की तुम्हाला तिथं गोळ्या मारता येणार नाही इथं, आलं का लक्षात? म्हणजे इथं काय लागणार आहे, इथं तुम्हाला कन्सेप्ट आणि परफेक्ट ॲक्युरसीच लागणार आहे. आणि सोबतच काय आहे की ही आपली बॅच फक्त काय तुम्हाला ॲग्री असिस्टंट म्हणजे कृषी सहाय्यक आणि कृषी सेवकसाठीच नाही आहे, तर ही बॅच आपली तुम्हाला येणारी जी काही कृषी विद्यापीठाची भरती असेल त्याच्यात कृषी सहाय्यक असू द्या, तुमचं जी आर ए असू द्या, एस आर ए असू द्या, सोबतच I B P S A F O mains असू द्या आणि संलग्न कृषीशी निगडीत अजून ज्या काही परीक्षा असतील तर या सगळ्यांची तयारी तुमची या बॅचमध्ये होणार आहे. बघा, स्पर्धा परीक्षामध्ये कोणत्याच एका विषयात मास्टर व्हायचं नसते आणि काही विषय सोडायचं नसते, त्यांना रिझल्ट येत नाही आहे. तर तसंच याच्यामध्ये काय असते की याच्यातसुद्धा काही मायनर सब्जेक्ट आहे आपण दुर्लक्ष करू शकतो, जसं की तुमचं सेरिकल्चर झालं, मशरूम झालं, अजून करंटचे प्रश्न झालेले आहेत ॲग्रिकल्चर निगडीत, कारण I B P एसनं विचारलेले होते आणि एम पी एस सीसुद्धा विचारू शकते. सोबतच अजून तुमच्या स्कीम झाल्या, ज्या सिलेबसमध्ये स्कीम दिलेल्या आहेत त्या तर स्कीम करायच्या आहेत, पण सोबतच आपल्याला ज्या करंटच्या स्कीम येतं, ॲग्रिकल्चर नि निगडीत जे काही ॲप येतं, आलं लक्षात, तर या सगळ्यांचा स्टडी आपल्याला करायचा आहे. मग ह्यो स्टडी करण्यासाठी नारायण नागरे सर, मी स्वतः आणि त्यांची टीम, आम्ही एक रोडमॅप तयार केलेला आहे. एक आमची टीम आहे जी की तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करायला, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की नारायण नागरे सर काय करतील, दारुगोळा प्रोव्हाइड करतील, पण तो कुठं आणि कसा वापरायचा ते मी तुम्हाला या आपल्या बॅचच्या माध्यमातून गायडन्स करत राहील, मेंटॉरशिप करत राहील. फक्त स्टडी करणंच हाच उद्देश नाही आहे, पण आपण एखादा विषय वाचल्याच्या नंतर त्याच्यावर प्रश्न कसा बनतो हे ज्याला समजलं त्याचा फायनलमध्ये रिझल्ट असेल.
तर मित्रांनो, आता चित्र स्पष्ट आहे. एम पी एस सीला हरवण्यासाठी मेजर विषयांचे डीप कन्सेप्ट्स आणि मायनर विषयांची परफेक्ट स्ट्रॅटेजी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत आहे. आज महाराष्ट्रात या बदलत्या एम पी एस सी पॅटर्नसाठी आमची टीम आधीपासून M P S C ready आहे.
आणि म्हणूनच तुमची काही भटकंती थांबवण्यासाठी आणि तुमचे एकशे वीस मार्क पक्के करण्यासाठी आप आम्ही दोघंजणं, मी आणि नारायण नागरे सर, आम्ही एक सिलेक्शन्स बॅच आणलेली आहे. आता या सिलेक्शन्स बॅचमध्ये काय राहील तर तुमचे डीपली कन्सेप्च्युअल व्हिडिओ लेक्चर्स असतील, त्याच्यानंतर याच्या तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील, त्याच्यानंतर रिअलिस्टिक अशी तुम्हाला टेस्ट अवेलेबल होईल. सोबल सोबतच आमच्या दोघांचंही मेंटॉरशिप तुम्हाला यामध्ये येईल, जे ज्या जेणेकरून तुमचे जे मायनर सब्जेक्ट असतील किंवा आपण जे काही अभ्यास करत आहोत पण त्याच्यावर क्वेश्चन्स कसे बनतील, त्याच्यामध्ये त्या प्रश्नाचा कल कसा असेल, तर अशी मेंटॉरशिपसुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये संपूर्ण भेटणार आहे. आणि या बॅचचा जो काही ड्युरेशनसुद्धा आहे तर ह्यो ड्युरेशनसुद्धा दोन वर्षाचा राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला असं वाटू शकेल की आपण बॅच आज तर घेतलेली आहे पण जर ॲडच नाही आली तर तर ह्यो ह्यो जो काही प्रश्न राहणार आहे तर याचंही सोल्युशन्स तुम्हाला या बॅचमध्ये भेटणार आहे. आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे आता ॲग्री कृषी विद्यापीठाच्याही भरती आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा ही बॅच तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे, कारण की इथं सर्व काही जे असणार आहेत, आपले व्हिडिओ असणार आहेत, हे असणार आहेत, ते हे प्रत्येक त्या विषयाचा तज्ज्ञ असणार आहे आणि त्यांनी ते हाय क्वालिटी आणि कन्सेप्च्युअल व्हिडिओ आपल्या बॅचमध्ये दिलेले आहेत.
मित्रांनो, या बॅचची क्वालिटी, दोन वर्षाची व्हॅलिडिटी आणि मिळणारा कंटेंट पाहता याची मूळ फी आम्ही चार हजार नऊशे नव्याण्णवच्या घरात ठेवणार होतो.
पण आम्हाला माहिती आहे की सर्वच जण शेतकरी कुटुंबातून येतात, त्यामुळं आपण काय केलं आहे की या बॅचची फी फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला ठेवलेली आहे.
पण थांबा मित्रांनो, या फीमध्ये तुम्हाला अजून एक मोठं सरप्राईज मिळणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना काळजी असते, सर टेक्निकल तर झालं पण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्तेचं काय? खास करून जर परीक्षा एम पी एस सीने घेतली तर ग्रामरची लेवल जी आहे ती अवघड असते. म्हणूनच या टेक्निकल बॅचसोबत आमचे ॲग्रिकल्चर एम पी एस सी प्रिलिमचे अत्यंत दर्जेदार नॉन टेक्निकल लेक्चर्स आम्ही तुम्हाला पूर्णपणे मोफत देत आहोत.
यासाठी आम्ही तुमच्याकडून एक रुपयाही एक्स्ट्रा चार्ज करत नाही. थोडक्यात काय तर दाम टेक्निकलचं पण काम कृषी सेवकाचं पूर्ण. आणि मित्रांनो, आपल्या ॲग्रीव्हिजन प्लसच्या जुन्या आणि निष्ठावान सबस्क्रायबरसाठी आम्ही एक लॉयल्टी डिस्काउंट देत आहोत. तुम्हाला एकोणतीसशे नव्याण्णव रुपये पूर्ण भरण्याची गरज नाही. ॲपवर पेमेंट करताना प्लस फाईव्ह हंड्रेड हा कोड वापरा. हा कोड टाकल्याबरोबर तुमची फी पाचशे रुपयानं कमी होईल आणि ही बॅच तुम्हाला मिळेल फक्त चोवीसशे नव्याण्णवमध्ये. लक्षात ठेवा, हा कोड तुम्हाला ॲपवर दिसणार नाही, तो तुम्हाला तिथे हाताने टाईप करायचा आहे. त्यामुळे आताच डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा, Agri Vision Plus ॲप डाउनलोड करा आणि प्लस फाय हंड्रेड कोड टाकून चोवीसशे नव्याण्णवमध्ये तुमची सीट कन्फर्म करा. भेटूया थेट बॅचमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.